प्रेम प्रकरणावरून तरुणाने स्वतःच्या डोक्यात झाडली गोळी. राहुरी तालुक्यातील चिंचोली फाटा परिसरातील पाटीलवाडी रोडवर आज सव्वीस फेब्रुवारी रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान एका तरुणाने स्वतःच्या जवळ असलेल्या गावठी कट्ट्यातून स्वतःच्याच डोक्यात गोळी झाडून घेतल्याची घटना घडली आहे. त्याची प्रकृती गंभीर असून त्यास पुणे येथे उपचारासाठी हलविण्यात आले आहे. याबाबत अधिक माहिती कोपरगाव येथील जवळके येथील सोमनाथ वाघचौरे याने काही दिवसांपूर्वी प्रेमविवाह केला, परंतु मुलीच्या घरच्यांनी तुमचा विवाह थाटामाटात करून देणार असल्याचे सांगून मुलीस नातेवाईक घेऊन गेले. तेव्हापासून प्रियशीशी बोलणे झाले नसल्याने आज दुपारी दोन वाजता चिंचोली फाटा येथे सोमनाथ वाघचौरे याने एक जणाकडून गावठी पिस्तूल रोखले, परंतु मोठा जमाव जमू लागल्याने त्याच्या मनात भीती निर्माण झाल्याने त्याने स्वतःवर गोळी झाडून घेतली. दरम्यान घटनास्थळी स्थानिक नागरिकांनी मोठी गर्दी केली. घटनास्थळी राहुरीचे पोलीस दाखल झाले. स्थानिकांच्या मदतीने त्या रुग्णास लोणी येथे उपचारासाठी दाखल करण्यात आले. तरुणाच्या डोक्यातून रक्तस्राव होत असल्याने व त्याची प्रकृती गंभीर असल्याने त्यास पुणे येथे उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे. प्रतिनिधी Rajendra Unde, news today twenty four, Rahuri.